अकोले तालुक्यात आज सकल ओबीसी समाजाच्या वतीनं तहसीलदार कार्यालयात निवेदन सादर करण्यात आलं. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं, ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू नये अशी ठाम मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. दोन सप्टेंबर रोजी सरकारनं काढलेल्या जी आरला सकल ओबीसी समाजानं तीव्र विरोध दर्शवला आहे. सरकारचा हा निर्णय बेकायदेशीर असल्याचं ओबीसी नेत्यांनी म्हटलंय. तसेच सरकारनं ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही हे दाखवून द्यावं असंही ओबीसी नेत्यांनी म्हटलंय. बाजीराव दराडे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो ओबीसी बांधवांनी तहसील कार्यालयात आज निवेदन दिलं आहे. काय म्हटलेत ओबीसी नेते, पाहुयात.
सकल ओबीसी समाज अकोले तालुका सर्वांनी मिळून आम्ही आज एक बैठक घेऊन आज शासनाला आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहे, दोन सप्टेंबर रोजी जो शासनाने जी आर पारित केला, मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबतचा जो जी आर आला, आमची शासनाला थोडक्यात एक विनंती आहे की ओबीसीच्या आरक्षणामधून कोणालाही आमचं आरक्षण देण्यात येऊ नये, परंतु जरांगे पाटलांनी ओबीसीतूनच आरक्षण घेणार ह्या मुद्द्यामुळे जो ट्विस्ट तयार झालेला आहे, समाजामध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे, म्हणून आम्ही आज निवेदन दिलंय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे नेते ज्याप्रमाणे आदेश दिलाय त्याप्रमाणे महाराष्ट्रभर त्या प्रत्येक तहसील असेल, प्रांत असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, त्या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी सगळा सकल ओबीसी समाज एक एकवटला आहे. अठरा पगड जाती आणि हा सगळा त्यांची परिस्थिती बघता समाजावरती अन्याय झाला नाही पाहिजे या दृष्टी दृष्टिकोनामधून सरकारने सकारात्मक निर्णय घेतला पाहिजे. आज जर अशा पद्धतीनं जर हा निर्णय होत असेल तर उद्या भविष्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागण्याचे चिन्ह किंवा अडचणी तयार होतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून आमच्या सर्वसामान्य ओबीसी समाजाला जी काही अडचण भेडसावते म्हणून त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आणि सरकारने त्याच्यावर तातडीनं त्याचे स्पष्टीकरण देण्याची गरज आहे. आणि म्हणून शासन तातडीनं निर्णय घेईल की आमच्या ओबीसीला धक्का न लावता तुम्हाला आरक्षण, आम्ही कोणाचं आरक्षणाबद्दल आम्ही काहीच बोलत नाही, परंतु आमच्या ओबीसीचा एकही एकही टक्का आरक्षण कमी न होता तुम्ही आरक्षण कोणाला द्यायचं असेल ते द्या, परंतु ह्या समाजावर तुम्ही अन्याय करू नका. ह्यासाठी आज आम्ही सगळे सर्वजण या तहसील कार्यालयावरती जमलेलो आहोत आणि आम्ही आमचा निषेध व्यक्त केलेला आहे. नमस्कार.
छत्रपती शिव शिवशाहू फुले आंबेडकर यांना प्रथम मानवंदना करतो. आज या ठिकाणी सर्व ओबीसी योद्धे या ठिकाणी तहसील कार्यालयावर आलेला आहे. शासनाने जो दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो एक जी आर प्रसिद्ध केलेला आहे, हैदराबाद गॅझेटियरनुसार रक्तनाते सगळे सोयरे यानुसार जो जी आर प्रसिद्ध केलेला आहे, तर तो संविधानाला धरून नाही, संविधानाची पायमल्ली करणारा नाही. हायकोर्टाने सुप्रीम कोर्टाने जे जजमेंट दिलेलं आहे त्याची पायमल्ली करणारा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ही लढाई जी आहे ही राजकीय वाटते. आज जर आपण पाहिलं आरक्षणाचा मुख्य जर कन्सेप्ट पाहिला, it is not a poverty demolition, हे गरिबी हटाव नाही. समाजातून गावगाड्यातून जे जे समाज मागास झालेले आहे, सर्वात महत्वाचा मुद्दा हा शैक्षणिकदृष्ट्या सांस्कृतिकदृष्ट्या जे मागासलेले आहे त्यांना मुख्य प्रवाहात आणायचं आणायचं आहे. जी भारतीय संविधान आहे स्वातंत्र्य, समता, बंधुता, यामध्ये समता ही वेगळी आहे आणि आरक्षण हे वेगळं आहे. आरक्षण एक अपवादात्मक परिस्थिती आहे, त्यानुसार ते आरक्षण दिलं जातं. आणि आज जर आपण पाहिलं जो जी आर काढलेला आहे त्यानुसार जर सरसगट जर सगळे जर ओबीसी मध्ये येऊ घातले तर कुणाचंही चांगलं होणार नाही. तर यामध्ये ओबीसी बांधव थोडे भयभीत झालेले आहे आणि बावन ओबीसी बांधवांची जी प्रमुख मागणी आहे ते सरकारने स्पष्ट करावं की ओबीसीला धक्का लागलेला नाही. जरांगे पाटील म्हणतात आम्ही ओबीसीतूनच घेणार आणि शासन म्हणतं ओबीसीला धक्का लागणार नाही. तर सर्वप्रथम शासनाने हे डिक्लेअर करावं की ओबीसीना कसा धक्का लागत नाही आणि आज आपण मान्यच केलं पाहिजे. बॅकडोर एंट्रीने बॅकडोर एंट्रीने यापूर्वी बरो बनावट कुणबी दाखले करून आपल्या ओबीसी मध्ये घाला झालेला आहे आणि तोही होऊ राहिला आहे. यासाठी सर्व संघटित होऊन सगळ्यांनी तहसील कार्यालया ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मी शासनाला विनंती करतो, आम्ही कुणीही कुणाच्या विरोधात नाही, मराठा समाजालाही आरक्षण मिळावं. ज्यावेळेस हा लढा सुरू झाला त्यावेळेस सर्व आमचे ओबीसी कार्यकर्ते आहेत त्या स्टेजवर होते, आम्हालाही मान्य आहे तुम्ही, परंतु ओबीसीला धक्का न लागता ते आरक्षण दिलं पाहिजे आणि कायद्याच्या चौकटीत दिलं पाहिजे, भारतीय संविधानाच्या जे रूपरेषा आहे त्यानुसार दिलं पाहिजे. आपण जर म्हणतो या ठिकाणी, मी आताच प्रस्तावनेमध्ये मगाशी म्हटलेलं आहे, Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution. भारतीय संविधानाचा अर्थ लावण्याचं काम हे सर्वोच्च न्यायालय करते आणि सर्वोच्च न्यायालयापेक्षा सर्वोच्च न्यायालयापेक्षा या देशात कुणीही मोठं नाही. आणि सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे मराठा व कुणबी एक नाही, हे मी जबाबदारीने आणि ऑन रेकॉर्ड बोलतोय. आमचा कोणालाही विरोध नाही, खरंच जे दुर्बल आहे त्यांना खरंच तुम्ही आरक्षण द्या, ते ओबीसी असो मराठा असो कोणी असो, परंतु याच्यातून कुणीही राजकीय पोळी भाजू नये आणि कुणीही कोणावर अन्याय करू नये. आणि मी सर्व बांधवांना या ठिकाणी मराठा असो ओबीसी असो यांना आव्हान करतो का आपण हा मुद्दा संविधानाच्या चौकटीत जाऊन करूया. कुणी कोणाचा द्वेष करणं, एकमेकाचा रागाने बघणं किंवा एकमेकाचं उगाच हिनवणं या प्रकार बंद करूया आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रात आपण गुणागोविंदाने नांदूया. धन्यवाद.
की परवाला मराठा समाजाला महाराष्ट्र शासनाने शब्द दिला की तुम्हाला आम्ही आरक्षण देतो, परंतु आमची पहिल्यापासून ओबीसींची भूमिका ही अशी राहिलेली आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं, ते आमच्या ओबीसीच्या कोट्यातलं नसावं, ही पहिल्यापासूनची ओबीसी समाजाची भूमिका होती, ती आजही आहे. परंतु जर कालच्या ज्या महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला त्याच्यात जर आमच्या आरक्षणाला खरंच धक्का लागत असेल तर माझ्या मते ओबीसी समाज हा निश्चित मराठा समाजापेक्षा जास्त आहे आणि ते या महाराष्ट्रात जर आंदोलन करायची वेळ आलीच आमच्यावर मा मुंबईला जाण्याची, त्यावेळेस हे सगळं दाखवून दिलं जाईल. खऱ्या अर्थाने सांगायचं, एखाद्या तालुक्यात जरी आम्ही कमी असू परंतु सगळं सबंध महाराष्ट्राची लोकसंख्या जर ओबीसींची घेतली तर ती निश्चित आमची संख्या जास्त आहे आणि निश्चित आम्हाला आमच्या वाट्याचं कुणी घेऊ नये, आमच्या वाट्यापेक्षा दुसरं कुठून मिळत असेल तर ते त्यांनी निश्चित घ्यावं, एवढीच आमची भूमिका आहे. आणि त्या दृष्टीने आज आम्ही या तहसीलदार कचेरीवर आम्ही आमचं निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. या या पुढची भूमिका आमचे वरिष्ठ वरच्या लेवलचे जे ओबीसी नेते ते सांगतील तसं आम्ही सर्व ओबीसी बांधव ती भूमिका.